पुणे जिल्ह्यातील वाघोली येथील वाघेश्वर नगर या खानकामगार वस्तीवर जमीन हक्क मागणीसाठी सुरू असलेल्या सत्याग्रहाला दहाव्या दिवशी जिल्हाधिकारी यांनी घेतलेल्या बैठकीत ठोस निर्णय अभावी असफल झाल्याने सत्याग्रह चालू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे या बैठकीमध्ये निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम प्रांत अधिकारी यशवंत माने अप्पर तहसीलदार तृप्ती कोलते खनिकर्म महसूल अधिकारी सुरेश जगताप मालमत्ता विभाग कनिष्ठ लिपिक गीते गटविकास अधिकारी शेखर शेला मंडल अधिकारी रुपाली सरपदे आदी उपस्थित होते जिल्हाधिकाऱ्यांनी ठोस निर्णय न घेता सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका आयुक्त आयुक्तसमेद बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले बैठकीत वडगाव शिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे उपस्थित होते सन दोन हजारमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी मधुकर कोकाटे यांना वाघोलीतील सर्वे नंबर एकशे एकोणतीस अकराशे तेवीस चौदाशे एकोणावीस व पंधराशे सदुसष्टमध्ये राहणारे दगडखान कामगारांनी निवास प्रयोजनासाठी केलेली अतिक्रमणे नियमानुकूल करण्यासाठी त्यांच्या नावे प्रत्येक कुटुंब एक गुंठा भूखंड देण्याची मागणी ठेवली होती व त्याप्रमाणे तहसीलदार यांचा अहवालही देण्यात आला ग्रामपंचायतीने त्याबाबत ठराव झाला असून चारही भूखंडाच्या शासकीय मोडण्या झाल्या होत्या दोन हजार अठरामध्ये जिल्हाधिकारी पुणे यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव दाखल केला व त्याबाबत महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय झाला आहे मात्र प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे वाघोलीतील दगडखान कामगारांना त्यांचे मूलभूत अधिकार व जमीन अख्खापासून वंचित राहावे लागत आहे गेली पंचवीस वर्षे सातत्याने शासन व प्रशासन दरबारी संघर्ष करूनही अनुसूचित जाती जमाती व विमुक्त यांना आपल्या मूलभूत अधिकारापासून वंचित राहावे लागत आहे वंचित समाजाला न्याय देण्यासाठी आता नाही तर कधीच नाही यासाठी बेमुदत अन्यत्याग सत्याग्रह दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वाघोलीतील वाघेश्वर नगर येथे सुरू केला आहे दगडखान असंघटित कामगार विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बी एन रेगे यांच्या नेतृत्वाखाली दगडखान कामगार व आदिवासी उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत जिल्हाधिकारी यांची बैठक निष्फळ ठरल्याने सर्व आंदोलक नाराज झाले असून आंदोलन जसे पुढे जाईल तशी दगडखान कामगारांची अस्वस्थता वाढत असून दगडखान कामगार रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपला अन्न था सत्याग्रह थांबणार नाही असा ठाम निर्णय दगडखान कामगारांनी घेतला असून त्यास विविध संस्था व संघटनांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणावर वाढला आहे सत्याग्रहामध्ये महिलांची संख्या अधिक असल्याने महिलांनी चूलबन आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे मत शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांनी मांडले कलेक्टर साहेबांनी आज दगड खान कामगारांचे जे वागोलीचा प्रश्न होता त्या संदर्भामध्ये त्यांनी आज वेळ दिली होती त्या वेळेप्रमाणे ते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सर्व या नागरिकांचा जे नागरिक दोन हजार अकरापूर्वी राहत आहेत त्यांचा सर्वे करून या ठिकाणी त्यांना जागा देऊन त्यांना घरकुल बांधून देण्याचासुद्धा शब्द या ठिकाणी आज दिलेला आहे की त्यांना नियमाप्रमाणे घरकुल योजनेत शहरी घरकुल योजने शहरी घरकुल योजनेला किमान अडीच लाख रुपये एका माणसाला मिळतात आणि त्यामध्ये प्रत्येकाचं घर त्या प्रत्येक ज्याला म्हणजे ज्याचं मान्य घर होईल त्या प्रत्येकाला होणार आहे जरी एका कुटुंबामध्ये पूर्वी हा प्रश्न पंचवीस तीस वर्षाचा आहे एकटा एका कुटुंबामध्ये कदाचित तीन कुटुंब झाले असतील परंतु त्यांचे कागदपत्र वेगळे असतील आणि ते राहत असतील एकत्र तरीसुद्धा प्रत्येकाला स्वतंत्र घर या ठिकाणी मिळणार आहे आणि स्वतंत्र जागा मिळणार आहे त्यामुळं त्याचा सर्वे करून थोड्या दिवसामध्ये हा प्रश्न निश्चितपणानं मार्गी लावण्याचा शब्द दिला आहे त्यांनी सांगितलं या आठवड्यात मी सोमवारी मिटिंग घेतो पाच वाजता त्यानंतर पुढच्या सोमवारी लागोपाठ दोन तीन आठवडे मिटिंग घेऊन हा प्रश्न तातडीनं मार्गी लावतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी उपोषण सोडण्याचं विनंती त्यांनी या सर्व ॲडव्होकेट रेगेज भाऊ असतील दिदी असतील किंवा आमच्या काकी असतील या सर्वांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही सर्व त्या आपल्या बांधवांना सांगा तुम्ही उपोषण आता सोडा परंतु त्यांनी सांगितलं की आत्ता तिथं कोणतरी महेश झालेली एक व्यक्ती आहे बाजूला आणि म्हणून हे उपोषण उद्या सकाळी साडेनऊ वाजता साडेनऊ ते दहा वाजता सोडायचं ठरवलेलं आहे आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि हे उपोषण सोडून या ठिकाणी नागरिकांचा हा प्रश्न मार्गी लावणार आहे भाऊ असेल दिदी असेल आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत कारण हे हा प्रश्न मला माहिती आहे सत्त्याण्णव सालापासून आम्ही हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहोत त्यावेळेस मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो आणि म्हणून जिल्ह्यामध्ये असं काही अडचण असेल प्रश्न असतील तर आपण त्याला मदत केली पाहिजे आणि म्हणून ह्या दगडखान कामगारामध्ये विशेषतः त्यामध्ये आमचे सर्व एस टी एन टी व्ही एन टी जी एन टी असे कामगार आहेत आणि त्यामुळं ते त्या आमच्या मागासवर्गीय समाजाचेच जास्त बांधव त्यामध्ये असल्यामुळं हा प्रश्न निश्चितपणानं मार्ग या ठिकाणी लावणार आहे महापालिका आयुक्तांशी बी आत्ताच साहेब बोलले आणि त्यांनी शब्द या ठिकाणी दिला की हा प्रश्न आपण तातडीनं मार्ग लावू या ठिकाणी फक्त जे काही कागदपत्रं आहेत ती तपासण्याची गरज आहे कारण शासकीय काम असल्यामुळं ती तातडीनं तपासून या ठिकाणी या नागरिकांचा प्रश्न शंभर टक्के आता हिवाळी अधिवेशन पण सुरू हा विषय तुम्ही हा हा विषय हिवाळ्या अधिवेशनमध्ये घेण्याचे काय कारण नाही त्यांनी आता शब्द दिला आहे अहमदाबाद ॲडव्होकेट बी एम रेगे राष्ट्रीय अध्यक्ष दगडखान कामगार परिषद महाराष्ट्र आज या ठिकाणी आजचा दहावा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा दिवस होता या अनुषंगाने या गेले दहा दिवसामध्ये दिवाळीच्या सुट्या असून देखील महसूल विभागाचे अधिकाऱ्यापासून ते अफर तहसीलदार यांच्या भेटी झाल्या आणि अंती आज चोवीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये कारे आज बैठक झाली या बैठकीमध्ये आम्ही सर्वांचं प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आभार मानतो जिवायचा सण असताना देखील या प्रश्नाकडे त्यांनी फार जिवाळ्याने लक्ष घातलं आणि आपल्या दगडखान कामगारांच्या संदर्भामध्ये त्यांनी सहानुभूती दाखवली त्याबद्दल त्यांचं मी ऋण व्यक्त करतो आजच्या झालेल्या बैठकीमध्ये किंबहुना कलेक्टर साहेबांनी हा माझा विषय नाहीच ही भूमिका घेतली होती आणि ते आम्हाला कुठेतरी थोडंसं खटकलं होतं आणि मग ते आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या लक्षामध्ये आणून दिलं की त्या समि दोन हजार अठराच्या शासन निर्णयाप्रमाणे आपणच त्या समितीचे अध्यक्ष आहात आणि म्हणूनच आम्ही आपल्याकडे ही मागणी मागतो साहेबांनी ते मान्य केलं आणि मग ते आता वाघोली महानगरपालिकेत गेलेली आहे म्हणून आयुक्तांशी साहेबांच्या बरोबर त्यांचं बोलणं झालं आणि तातडीची पंधरा सोमवारी बैठक ह्या प्रश्नावरती तू तू की मी तू की मी हा प्रश्न सोडवण्यासाठी ते म्हणाले की पंधरा सोमवारी या संदर्भामध्ये पाचच्या सुमारास मी बैठक लावतो आणि हा प्रश्न मार्गी लावतो आमचा एक विषय आहे आम्हाला एस आर ए नको आम्हाला शासनानं बांधून दिलेली घरं नको आम्हाला जागा पाहिजेत आणि आम्हाला आमच्या जागेवर आम्ही स्वतः घर बांधणार आहे अशी आम्ही भूमिका मांडलेली आहे आणि भूमिका आमची ठाम आहे कारण आमच्या कब्जामध्ये ऑलरेडी तो संपूर्ण भूखंड आहे शासनाला वेगळा कोणताही भूखंड आम्हाला देण्याची काही गरज नाही किंवा प्रशासनाने द्यायची गरज नाही की वेगळा भूखंड आम्हाला द्यावा लागतो आमच्या ताब्यात आहे भूखंड आणि आमच्या ताब्यातला भूखंड आम्ही सोडणार नाही आणि तो भूखंड मात्र आमच्या नावाने करून द्या आणि जी प्राईम मिनिस्टर आवास योजनेचे जे काही अनुदान आहे ती आम्हाला द्या आम्ही विश्वास ठेवतो आहे आणि आता आंदोलक अजून नऊ आंदोलक मांड मांडवापतीच बसलेले आहेत मी एक त्यापैकी आहे आणि हे सगळे आमचे सहकारी वर्ग आहेत बापू आमच्याबरोबर पहिल्यापासून आहे सत्त्याण्णवपासून आहेत हा लढा तीस वर्षाचा आहे किंवा आताच उपोषण सोडावा असा आग्रह धरला परंतु तो आम्ही मान्य नाही केला आपण मांडवामध्ये जाऊन तो निर्णय सुमारे दोन हजार प्लस घरांचा निर्णय असल्यामुळे त्यांच्यासमोर हा संपूर्ण आढावा आम्ही देतो आहे आणि त्यांनी जर सहमती आम्हाला दिली तर आम्ही पुढची दिशा त्याच्यावरती ठरवणार सोमवारची तारीख आहे बापूसाहेब पठारी साहेब हे आमच्याकडे बरोबर पहिल्यापासून आहेत माजी आमदार अशोक बापू पवार साहेब पहिल्यापासून आहेत आणि त्याच्यामुळं यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये आपण तो सर्वांग निशे निर्णय घेणार आहे आणि जर महानगरपालिकेने आणि आयुक्त कलेक्टर साहेबांनी हा विषय नाही सोडला तर निश्चितच बापूसाहेब आपला हा प्रश्न येणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये तारांकित आणि लक्षवेधी करणारच आहेत कारण यापूर्वीही वरती अनेक प्रश्नावरती बाप्पूंनी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे नमस्कार मी मिना काकीसंजाप्पा खरं तर आज आपल्याबरोबर संपूर्ण पीडित जनसमुदाय आहे रेगे भाऊ असतील दिदी असतील अप्पा आहेत आपल्याबरोबर आमदार बापूसाहेब पठारे तर या उपोषासाठी बऱ्याच लोकांनी पाठिंबा दिला या लोकांनी दिवाळी केली नाही कुठलंही फरास खाल्लेलं नाही हे निर निर्जल उपासा सगळेजण बसले होते आणि हे सगळं उपोषण आज खरं तर कलेक्टर साहेबांनी खूप मोठी साथ दिली आणि खूप मोठा पाठिंबा दिला त्यांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं आणि खरं तर ह्यांची दिवाळी आज झाली जेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या जमिनी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू आणि पुढे जो काय प्रॉब्लेम येईल ते आपणनी त्यांच्या खांद्यावरती घेतलेला आहे आप्पा म्हटलं की जो काय प्रॉब्लेम येईल तो पुढचा मी सॉल्व्ह खरं तर आज आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्या मंडळांची दिवाळी साजरी झाली एवढंच मी म्हणू शकते बोला बोला मी ॲडव्होकेट पल्लवी रेगे अध्यक्ष दगडखान महिला कामगार संघटना आज दहाव्या दिवशी कलेक्टर साहेबाने बैठक बोलवली बेमुदत अन्न त्याग सत्याग्रह चालू आहेत खूप सारे अधिकाऱ्याने भेट दिली पण आज पण बघा होत हे जी आर आम्ही समजून घेतलेला आहे मी ते दहा वेळा तिथे बसल्या बसल्या वाचन केला आणि त्यामध्ये काय आहे ते समजून घेतलं आज माझी अपेक्षा होती की सुट्ट्यांमध्ये अधिकारी वर्ग जाऊन हे वाचून काढून येतील आणि समजून घेतील आणि आम्हाला काय ना काहीतरी निर्णय देतील आणि तेव्हाच आम्ही निर्णय घेणार की आम्ही अन्न त्याग सत्याग्रह सोडणार पण आम्हाला काही वाटत नाही आज यांच्यामध्ये आम्हाला काय दिसत नाही आहे म्हणून मला वाटलं आंधळे झालेलो आम्ही आणि खूपच त्रास व्हायला लागला मला तरी माझी बीपी माझी आता बीपी वाढलेली आहे आणि मला वाटतं की कोणीही कामगार तयार होणार का आंदोलन सोडायला मिळणार मिळणार ताई तुमच्या शब्द मिळणार आम्हाला आजच केले आज